नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये कांदा लागवड करत असताना थोडी काळजीपूर्वक लागवड केली पाहिजे की जेणेकरून जास्त प्रमाणामध्ये नुकसान होणार नाही. आपण थंबनेलवरती बघितलं असेल की आपलं साधारणपणे एक एकर कांदा पूर्णपणे नासायला सुरुवात झाली. तर आपली चुका काय झाल्या आहेत, कोणत्या चुका करायच्या नाही, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जो प्लॉट बघत आहोत तो प्लॉट साधारणपणे एक एकर रान आहे पूर्ण आणि लागवड पूर्णपणे झाली, परंतु असं वाटत नाही की ही लागवड सक्सेस झाली, कारण की आपण बघू शकता की पूर्णपणे पाणी साचलेले आहे आणि पाणी साचलेल्या रानामध्ये कांदा हा पूर्णपणे नासायला सुरुवात झाली. साधारणपणे तीन दिवस झाले आणि तीन दिवसामध्येच कांदा नासायला सुरुवात झाली. तर आपण बघू शकता की जे बी कांद्याचा बुडका खालच्या साईडला तो आता सडायला सुरू झाला, वास मारतोय आणि त्याचा कलर देखील बदललेला आहे. तर पावसाळ्यामध्ये कांदा लागवड करत असताना आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर पावसाळ्यामध्ये कांदा लागवड करत असताना शक्यतो पावसाच्या वातावरणानुसार कांदा लागवड करा. जर जास्त प्रमाणामध्ये पाऊस चालू असेल तर लागवड ही थोडी थांबवली पाहिजे, कारण की बरेच शेतकरी काय चुका करतात की जास्त प्रमाणामध्ये पाऊस असला तरी देखील कांदा लागवड ही चालूच ठेवतात. तर असं केल्यानंतर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये ते नुकसान होतात. आता आपण बघू शकता की एक एकर क्षेत्र याची लागवड केली, याला खर्च आला साधारणपणे दहा ते पंधरा हजार रुपये. पंधरा हजार रुपये खर्च येणं रोप सोडता, कारण की चारशे रुपये रोजानी लेबर मिळतंय, लागवड करणार करायची तर अशा वेळेस ट्रॅक्टरचा खर्च येतो. त्यामुळे लागवड करते वेळेस थोडी काळजीपूर्वक लागवड करा, थोडं सावकाश लागवड करा, गडबड करू नका, कारण की गडबड केल्यानंतर पावसामध्ये लागवड केल्यानंतर अशा पद्धतीने नुकसान होतं. आता खर्चाचा जर विचार केला आपण तर खर्च कांद्याचं रोप सर्वच जर बघितलं तर वीस हजार रुपये आतापर्यंत खर्च येतो, वीस ते पंचवीस हजार रुपये लागवडीपर्यंत. आणि यामध्ये अशा पद्धतीने नुकसान झालं तर डबल खर्च वाढतो, कारण की आपल्याला रोप रोप मिळत नाही, रोप पूर्णपणे विकत घ्यावं लागतंय, लागवड डबल करावं लागते. त्यामुळे शक्यतो काय करायला पाहिजे माहिती का, पावसाळ्यामध्ये लागवड करत असताना एकतर बेडवरती लागवड करा, कारण की बेडवरती लागवड केल्यानंतर काय होतं की पाणी जे पण साचलेलं असते ते पाणी पूर्णपणे बेडच्या साहाय्याने निघून जाते. आता ही लागवड जी आता आपण बघत आहोत ती लागवड आहे सारा पद्धत आहे. सारा पद्धतीमध्ये पाणी जे साचतंय ते पाणी पूर्णपणे निचरा होत नाही त्या पाण्याचा. एक तर सरीवर देखील चालतंय, कारण की सरीवर देखील कसं असतं थोडी जागा असते, त्यामुळे पाणी पूर्णपणे बाजूला निघते आणि आपला रान कांदा हा पाण्यामध्ये राहत नाही. आणि बेडवरती तर काय टेन्शनच नाही, कारण की बेड वरच्या साईडला असते, त्यामुळे वरती पाणी साचून राहण्याचा संबंध येत नाही, कारण की आपण पहिला देखील प्लॉट लागवड केली, आपण बघितलेलं आहे देखील. तर अशा पद्धतीने लागवड करा, अशी चुका करू नका की जेणेकरून आपल्याला नंतर डबल लागवडीचा नुकसान होईल. आता बेडवरती लागवड केली, साधारणपणे पाच फुटाचा बेड आहे. बेड देखील मोठा झाला आहे, कारण की तीन फुटाचा बेड पाहिजे, कारण की जास्त प्रमाणात देखील पाणीचं पाणी झालं तरी पाणी पूर्णपणे निचरा व्हायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पावसामध्ये अशा चुका करू नका आणि व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, त्यापूर्वी आपले धन्यवाद आणि कांदा लागवड करत असताना काळजी घ्या. तर धन्यवाद.